या बेटा.
माझ्या टोटल मतदारसंघामध्ये 16 प्रभाग असून 32 ठिकाणी उमेदवार नगरसेवक बनणार आहेत. त्यानुसार प्रत्येक शाळा, प्रत्येक ठिकाणी 100 मीटर बंदोबस्त असेल, इमारत बंदोबस्त असेल. त्याच्यानंतर 13 लोकांना आम्ही गावाच्या बाहेर तडीपार केलेले आहे. त्याच्यानंतर मागील काही दिवसामध्ये 107 या आत्तापर्यंत 85 लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. प्रोहिबिशनच्या 7 केसेस करण्यात आलेल्या आहे. आणि रोज रात्री संध्याकाळी 7 वाजेपासून तर रात्रीच्या 12 वाजेपर्यंत स्वतः आम्ही टू व्हीलरवर पूर्ण गावात पेट्रोलिंग करत आहोत. तरी सर्व नागरिकांना मी हे नक्कीच आवाहन करेन की तुमचा हा हक्क आहे, तो नक्कीच तुम्ही बजवा आणि जेवढी जेवढी शांतता व कायदा व्यवस्था नाही ठेवता येणार तेवढा प्रयत्न करा. पोलीस सर्व गोष्टीसाठी तयार आहेत.